शामरावनगर परिसरातील एका प्लायवूडच्या दुकानासमोर भरधाव वेगात आलेल्या दुचाकीने दुसऱ्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात वृद्धासह एक जण गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 9 मार्च रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी हेमंत जगन्नाथ आवळे, वय वर्ष 25, राहणार संजयनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मोटारसायकल स्वार सागर सूर्यवंशी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी हेमंत आवळे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील संजयनगर परिसरात राहतात. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शामरावनगर येथे रेशनिंगच्या दुकानात ते वडिलांसह त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 10 DE 6057 वरून निघाले होते. शामरावनगरमधील धनलक्ष्मी प्लायवूड सेंटर या दुकानाजवळ त्यांची दुचाकी आली असता समोरून आवळे यांच्या ओळखीचा संशयित सागर सूर्यवंशी हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 10 CZ 2152 ही भरधाव वेगात घेऊन आला. त्याने आवळे यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात आवळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि हात फ्रॅक्चर झाला आहे. त्याचबरोबर आवळे यांच्या वडिलांना देखील गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर जखमींना तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर आवळे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांना संशयित सागर सूर्यवंशी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Shamraonagar.